शुभविवाह या मालिकेच्या बावीस एप्रिलच्या भागामध्ये ज्या ठिकाणावरून रागिणीला किडनॅप करून नेण्यात आलं होतं त्या ठिकाणावरून आता जिथे जिथे शक्यता आहे त्या ठिकाणी सगळेजण तिचा पाठलाग करत निघत असतात. पण एक असा पॉइंट येतो की तिकडे दोन रस्ते फुटतात, एक डावीकडे एक उजवीकडे. आणि मग आता ड्रायव्हरला गाडी थांबवायला गायकवाड सांगतात आणि गायकवाडांना मग आकाश म्हणतो काय झालं गायकवाड साहेब? यावरती गायकवाड म्हणतात बघा इकडे दोन रस्ते फुटले. आकाश म्हणतो हो मला सुद्धा तेच वाटत आहे. यावरती गायकवाड म्हणतात इथून आता खरं तर पुढे रागिणी मॅडमना कुठे नेलं असेल, काय नेलं असेल याच्याबद्दल काहीच आपल्याला माहिती नाहीये. यावरती आकाश म्हणतो मग काय करायचं? यावरती आता इकडे गायकवाड सांगायला लागतात काळजी करू नका, इथल्या ना इथल्या सर्व्हेलन्सवरून मी काही माहिती मिळते का बघतो. इकडे एका पोलीस स्टेशनला मी पोलिसांना भेटतो आणि त्यानंतर मग आता तुम्हाला काय माहिती आहे ते कळवते. आकाश म्हणतो मग आम्ही काय करू, आम्ही तुमच्यासोबत येऊ का? यावर गायकवाड म्हणतात नाही नाही, त्याची खरंच काही गरज नाही आहे, तुम्ही इथून निघा, मी तुम्हाला तुमच्या कारपर्यंत यांना सोडायला सांगतो आणि त्यानंतर मला पिकअप करायला तुम्ही या, तोपर्यंत मी इथल्या पोलीस स्टेशनशी बोलून घेतो आहे. असं म्हणत तुम्हाला काहीही माहिती कळली तर मी तुम्हाला ती माहिती पाठवतो. असं म्हणत आकाश आणि भूमीला त्यांच्या कारपर्यंत सोडण्यासाठी हवालदाराला सांगितलं जातं आणि इकडे गायकवाड उतरून मला परत पिकअपला या असं म्हणतात. मग आकाश आणि भूमी हे दोघं जण तिकडून जायला निघतात. ज्या वेळेला दोघं जण जात असतात त्याच वेळेला इकडे आता गायकवाड निघून पोलीस स्टेशनला. मग आकाश आणि भूमी ज्या वेळेला दोघं जण जागत असतात त्याच वेळेला भूमीला या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी आठवत असतात आणि भूमी समोर बघते तर तिला या सगळ्यामध्ये समोर अमोली दिसते. इकडे तोपर्यंत पौर्णिमा ते पेपर जे रागिणीने पाठवलेले असतात नर्सच्या मार्फत कुरिअरने ते पेपर बघते आणि अरे देवा, ही रागिणी मला हे का काम सांगतेय, म्हणजे बरोबर आहे तिला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं की काम असलं कीच माझी आठवण येते, एरवी तिला माझी आठवण कशाला येईल, एरवी प्रत्येक गोष्ट लपून छपून करण्याचा तिचा स्वभाव आणि या सगळ्यामध्ये मला काही सांगायचं नाही हे तिने ठरवलेलं असतं. पण ज्या वेळेला हिला गरज असते आणि त्या वेळेला बरोबर ही मला कॉल करते आणि कॉल करून मला कामाला लावते. पण आता काय करू, हे काम तर मला करायलाच लागणार आहे, कारण या सगळ्यामध्ये त्या नर्सने तिच्या नवऱ्याने मला पाहिलेलं आहे आणि त्यामुळे मला पाहिल्यामुळे आता मला काहीही करून ते काम करणं भागच आहे. पण आता ही चिठ्ठी कुठे ठेवू, ती मानसी इतकी भोचक आहे ना की इकडून तिकडून माझ्याकडे काय चाललंय हे सगळं पाहत बसलेली असते. पण या सगळ्यामध्ये आता जर का त्या मानसीला ही चिठ्ठी हाताला लागली तर नाही नाही, ही चिठ्ठी मला अशी तशी ठेवून चालणार नाही, ही चिठ्ठी मला व्यवस्थितपणे ठेवायला पाहिजे.
पर्समध्ये जर का ही चिठ्ठी ठेवली तर मात्र ही मानसी पटकन शोधेल. मानसी त्याच ताकावरती असते की कधी एकदा ही चिठ्ठी ठेवते आणि ती चिठ्ठी मी पाहते, या चिठ्ठीमध्ये नक्की काय लिहिलंय हे मला समजलंच पाहिजे, असा विचार आता इकडे मानसी करत असते आणि ती पौर्णिमाच्या मागावरती असते. ज्या वेळेला ती पौर्णिमाच्या मागावरती असते, पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता ती चिठ्ठी ठेवते आणि त्यात सुद्धा एक पौर्णिमा नाटकच करते. हे सगळं चालू असताना आता इकडे मानसीने हे सगळं पाहिलेलं असतं की आता कपाटामध्ये पौर्णिमाने चिठ्ठी ठेवलेली आहे. त्यानंतर मग पौर्णिमा कपाट बंद करते आणि तिकडून बाहेर पडण्याची ऍक्टिंग करते. इकडे आता आकाश आणि भूमीला तो ड्रायव्हर सोडतो, ते त्यांच्या कारमध्ये बसतात. कारमध्ये बसून आता दोघं जण आपल्या घरी जायला निघालेले असतात आणि त्यावेळेला आकाशला चिंता वाटत असते. आकाश म्हणत असतो, काय ग भूमी, काय आहे हे सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये आता कुठे गेली असेल आत्या, आणि आत्याच्या बद्दल या लोकांनी किडनॅप केलंय पण रॅन्समचा फोन नाही आला, त्यांनी आपल्याला काही फोन नाही केला, काय आहे हे सगळं, आत्याच्या सोबत काय घडलं असेल, मला आत्याची खूप चिंता वाटायला लागलेली आहे. त्यावरती भूमी म्हणते, हे बघ, तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नको, तसं चिंता करण्यासारखं काही नसेल, काहीही झालं ना तरी आत्या आपल्याला भेटतील आणि खरा गुन्हेगार पण भेटेल अशी माझी खात्री आहे. कारण का भूमीला माहिती असतं की हे सगळं किडनॅपिंग स्वतः स्वतः रागिणीने करून घेतलेलं आहे आणि ती विचार करत असते की जितक्या लवकर रागिणी आपल्याला या सगळ्यामध्ये सापडेल तितक्या लवकर आपल्याला हे तिचा प्लॅन फ्लॉप करता येईल, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये जर का रागिणी आत्यांना खूप वेळ मिळाला मग मात्र आता आपल्याला या सगळ्यामध्ये त्यांना जे काही करायचं आहे ते सगळं सगळं करता येईल आणि त्यांना वेळ मिळेल. त्यामुळे त्यांना वेळ नको मिळायला म्हणून लवकरात लवकर त्या सापडल्या पाहिजेत. हे सगळं चालू असताना इकडे आता भूमी आकाश रस्त्याने चाललेले असताना त्याला अमोली दिसते. अमोली दिसल्यावरती मग आता थांबण्यासाठी भूमी सांगते आणि आता अमोलीच्याकडे क्षितिजा असते. क्षितिजाला घेऊन अमोली फोनवरती बोलत असते आणि अमोली फोनवरती सांगत असते, अरे वॅक्सिनेशनसाठी मी तिला घेऊन गेले होते पारितोष, तू काळजी करू नकोस, आम्हाला तुझी सगळ्यांना आठवण येते आहे खूप, तू लवकरात लवकर ये बरं, असं म्हटल्यावरती पारितोष सांगत असतो, बाकी पिल्लू कसं आहे? त्यावरती मग ती म्हणायला लागते, पिल्लू एकदम छान खाते पिते झोपते, तिचं तसं काही टेन्शन नाही आहे, पण आम्हाला तुझी खूप आठवण येते, तू लवकरात लवकर इकडे ये ना, असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो माझं दिल्लीचं काम उरकलं की मी लवकरच तिकडे येणार आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता जो काही प्लॅन असतो त्या प्लॅननुसार रागिणीने ते बाळ किडनॅप करण्यासाठी सांगितलेलं असतं. मग आता रागिणीचा माणूस फोन करतो आणि मॅडम काही काळजी करू नका, ती इकडूनच येत आहे, मी बरोबर तिला बोलण्यामध्ये अडकवतो आणि बोलण्यामध्ये अडकवून या सगळ्यामध्ये आता मी तिला काही असा पद्धतीने ते बाळाला पळवतो ना की तुम्हाला कळणार पण नाही, असं म्हणत मग मात्र आता इकडे तो फोटो काढतो अमोलीचे. अमोलीचे फोटो काढल्यावरती अमोली चांगलीच चिडते. काय चाललंय हे, तू माझे फोटो का काढलेस? यावर तो म्हणतो, ओ मॅडम काय गरज पडली तुमचे फोटो काढायची मला? यावरती अमोली म्हणते, खोटारड्या गप्प बस, मी पाहिलेलं आहे तू माझे फोटो काढलेस, मी बघितलेलं आहे. असं म्हटल्यावरती माझा फोन बघू, तुझा फोन दे माझ्याकडे. यावर तो म्हणतो, काय हे आहे, मी का फोन देईन तुम्हाला? काही नाही आहे, माझा फोन आहे, मी तुम्हाला फोन देऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघ तुला म्हटलं ना मला फोन दे, उगाचच या सगळ्यामध्ये आता अडचण करू नकोस, मला फोन दे. असं म्हटल्यावरती इकडे आता तो सांगायला लागतो, हे बघा मॅडम तुम्ही काय नाटकं करताय, फोन कशाला पाहिजे तुम्हाला, मी तुम्हाला फोन देऊ शकतच नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तोपर्यंत तो तिला भांडणामध्ये गुंतवतो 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 आणि या सगळ्यामध्ये भांडणामध्ये गुंतवल्यावरती तिकडून एक बाई येते आणि ती बाई बाळाला घेऊन पळते. भूमी हे सगळं पाहायला लागते आणि हे सगळं पाहत असताना भूमी आकाशला म्हणते, आकाश ते बघ, आकाश ते बघ, ती बाई बाळाला पळवते. आणि कोणताही पुढचा मागचा विचार न करता भूमी तडक तिकडून उतरते आणि तोपर्यंत ती कार मधून खाली उतरून त्या बाईचा पाठलाग करते. बरं आता आकाश पण तिच्या मागे जायला निघालेला असतो, पण या सगळ्यामध्ये आकाश जेव्हा मागे जाणार त्याच वेळेला इकडे आता आकाशचा सीट बेल्ट इतका घट्ट बसतो की त्याला तिकडून बाहेर पडताच येत नसतं. म्हणून तो भूमी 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 मी आलो थांब असं वेड्यासारखी धावू नको असं भूमीला आवाज देत असतो आणि भूमीला आवाज देत तो या सगळ्यामध्ये थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. पण तोपर्यंत आता भूमी काही थांबत नाही, भूमी तडक ती निघून गेलेली असते आणि भूमी निघून गेल्यामुळे आता ती त्या बाईचा पाठलाग करते. बरं तोपर्यंत हे सगळं चालू असताना तो माणूस पळतो आणि इकडे आता अमोली पाहते तर बाळ नाहीये, बाळ कुठे गेलं, बाळ कुठे गेलं म्हणून अमोली धावायला लागते. इकडे आकाश आपला बेल्ट काढत असतो, बेल्ट काढून त्याचा होतो आणि तडकतो त्यानंतर जायला निघतो. इकडे तोपर्यंत मानसी पौर्णिमाच्या रूम मध्ये येते आणि रूम मध्ये येऊन आता ती सगळीकडे शोधाशोध करायला लागते. त्याच वेळेला तिकडे आता पौर्णिमा येते आणि काय माझे पेपर शोधतेस का, मला माहिती होतं की या सगळ्यामध्ये तू हे सगळी नाटकं करणारच आणि म्हणूनच म्हणूनच मी फक्त पेपर आतमध्ये ठेवून दहा मिनिटं बाहेर जाण्याची ऍक्टिंग केली. काय ग, काय करायचंय तुला ह्या रूम मध्ये येऊन? यावरती पौर्णिमाला मानसी सांगते, कसला पेपर आहे तो? यावरती पौर्णिमा म्हणते, अच्छा म्हणजे तू आता माझ्या रूम मध्ये हे सगळं करणार का? नाही, आत्ताच्या आत्ता मी आजींनाच सांगते की मला माझ्या रूम मध्ये प्रायव्हसी आहे की नाही. ही पौर्णिमा उठसूट माझ्या रूम मध्ये येते, उठसूट येऊन तिला काही हवे ते शोधायला लागते. हे सगळं चालणार नाहीये, थांब मी आत्ताच्या आत्ता आजींना बोलवते. आजी आजी लवकर या तुम्ही इकडे, असं म्हणत ती आजीला आवाज द्यायला ते मानसी सांगायला लागते, ऐक ना पौर्णिमा, वेड्यासारखं करू नको, आजीची तब्येत बरी नसते, आजीला या सगळ्यामध्ये आता खूप त्रास होत असतो आणि त्यामुळे आजीला इकडे वरती बोलवू नकोस. यावरती ती सांगते नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी आजीला बोलवणार म्हणजे बोलवणार. आहेत नोकर, येतील नोकर, ते आजीला आणतील वरती, त्यासाठी तुला चिंता करायची खरंच काही गरज नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता तू ही चिंता कसलीच करू नकोस. म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा आजी इकडे येणार म्हणजे येणार, आजी यावरती, आजी यावरती असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता मानसी म्हणते हे बघ माझं चुकलं, पण तू आजींना नको त्रास देऊस, मी चुकलं, मी तुझी माफी मागते, हवे ते काय करायचं ते बोल, पण आजीला बोलवू नकोस, त्यांना खूप त्रास होतो ग. घरामध्ये ज्या काही हल्ली त्रास होतो, या घरामध्ये काही ज्या गोष्टी चालल्यात ना त्यामुळे त्यांना त्रास होतो, प्लीज पौर्णिमा नको बोलवूस असं म्हणत मानसी पौर्णिमाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण थांबेल तर ती पौर्णिमा कसली? पौर्णिमाला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त आपला हेतू साध्य करायचा असतो आणि त्यासाठी तिला आता जे काही करायचं ते करायला ती तयार असते. तोपर्यंत इकडे आता भूमी धावत असते. ए थांब, ए थांब, कुठे बाळाला घेऊन चाललेली आहेस? लवकरात लवकर बाळाला दे इकडे, लवकरात लवकर दे, काय चाललंय तुझं असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे बोलत असताना लगेचच ती बाई धावते धावते धावते, ती धावतच चाललेली असते, ती काही थांबण्याचं नावच घेत नसते. आणि त्यानंतर मग आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते ठीक आहे, तुला या सगळ्यामध्ये जर का मी आजींना काही सांगू नये असं वाटत असेल तर आत्ताच्या आत्ता गुडघ्यावरती येऊन माझी माफी माग असं म्हटल्यावरती मग आता मानसी म्हणते हो मागते, तुला जे काही बोलायचं आहे ते मला बोल, मी तुझी माफी मागते. इकडे तोपर्यंत मानसी बिचारी गुडघ्यावरती बसते आणि काहीही झालं तरी सुद्धा उगाचच आजींना त्रास नको म्हणून ती पौर्णिमाच्या चक्क पाया पडते. इकडे तोपर्यंत भूमी आता त्या बाईचा पाठलाग करत असते, ए थांब, काय चाललंय तुझं? आणि आकाश तिच्या मागे, भूमी थांब. आकाशला भीती वाटते त्या बाईकडे काही वस्तू असेल, ती जर का काही मारण्याचा प्रयत्न करेल, ती या सगळ्यामध्ये काही त्रास देण्याचा प्रयत्न करेल तर, म्हणून तो तिच्या मागे धावतो. इकडे मानसी विचार करते नाही नाही, हे प्रकरण सगळं वाढण्यापेक्षा आणि या प्रकरणातून आजींना त्रास होण्यापेक्षा किंवा घरामधलं वातावरण गढूळ होण्यापेक्षा मी या मूर्ख बाईची माफी मागून मोकळी होते. म्हणून ती पौर्णिमाच्या नाक पायावरती नाक घासते आणि घे तुला माफी हवी आहे ना, मी तुझी माफी मागते असं म्हणत ती माफी मागायला लागते. इकडे तोपर्यंत भूमी त्या बाईचा हात धरते, ए काय चाललंय तुझं असं म्हणत ती बाळाला हिसकावून घेते. बाळाला आपल्याकडे हिसकावून घेतल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता इकडे ती सांगते का का बाळाला पळवलंस, अगं दुसऱ्यांचं बाळ पळवायला तुला लाज नाही का वाटत असं म्हटल्यावरती आता इकडे ती बाई बाळ हिसकावून घेतल्यावरती मग मात्र आता तिकडून पळून निघते, जेणेकरून तिला कोणी पकडू नये. तोपर्यंत आकाश येतो, भूमी ती बाई पळाली, भूमी ती बाई पळाली, तिला पकडायला पाहिजे ना. भूमी म्हणते जाऊ दे आकाश, बाळ तर भेटलं ना आपल्याला, ती बाईला पकडण्यापेक्षा बाळाला वाचवणं जास्त महत्वाचं होतं. असं म्हणत भूमी त्या बाळाला जवळ घेते आणि त्यानंतर आकाश सांगायला लागतो, चल लवकर आपण अमोलीकडे या बाळाला घेऊन जाऊया. अमोलीकडे घेऊन जाऊ, नाहीतर काय होईल माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आता अमोली चिंता करत असेल आणि चिंता करणाऱ्या अमोलीला उगाचच अजून त्रास द्यायला नको म्हणून आपण इकडून निघून जाऊया. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, हो लवकरात लवकर आपण आता अमोलीकडे जाऊया. असं म्हणत दोघं जण बाळाला घेऊन अमोलीकडे निघतात. बाळ ठीक आहे ना हे एकदा भूमी पाहते आणि त्या सगळ्यामध्ये आता बाळ ठीक आहे समजल्यावरती दोघं जण त्याला घेऊन अमोलीकडे निघतात. इकडे अमोली आता बाळाला शोधतच असते आणि ज्या वेळेला ती भूमीच्या हातामध्ये बाळ बघते तेव्हा ती एकदमच पॅनिक होते आणि त्यानंतर मग आता भूमी म्हणते घे अमोली बाळ घे. बाळ घ्यायच्या ऐवजी अमोली इकडे भूमीच्या समोर येते आणि तिनेच आपल्या बाळाला पळवलेला आहे असा समज करून घेऊन ती आता भूमीच्या थोबाडीत द्यायला हात वरती करते. तोच हात आता आकाश वरचेवर पकडतो आणि खबरदार खबरदार अमोली असं म्हणत अमोलीला चांगला धडा शिकवतो. त्यावरती अमोली म्हणते हिने माझ्या बाळाला पळवलं आणि तू मला काय सांगतोयस. यावरती आकाश म्हणतो हे बघ तुला माहित नसेल ना तर गोष्टी आधी समजून घे, गोष्टी समजून घे आणि त्यानंतर मग बोलत जा. अगं तू त्या माणसासोबत भांडत होतीस ना, तो माणूस आणि ह्या बाळाला पळवणारी बाई हे दोघं जण एकमेकांशी संगनमत करून होते आणि त्याने तुला तिकडे भांडणामध्ये भडकवलं, तुझी बाळाकडे उलटी नजर होती आणि त्या वेळेला ती बाई बाळाला घेऊन बघितली, पळून गेली आणि योगायोगामध्ये आम्ही दोघं जण तिकडून चाललो होतो. भूमीने हे सगळं पाहिलं, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता भूमी तडक बाळाला वाचवायला गेली. तिने त्या बाळाला पाठलाग केला, हिसकावलं, आपल्या जीवाची पर्वा न करता रस्त्यावरून धावत तिकडे गेली, बाळाला तिच्याकडून हिसकावून घेतलं आणि तुझ्याकडे आणलं. आणि तू काय करतेस, तू बाळाला या सगळ्यामध्ये आता भूमीने चोरले म्हणून सांग. या वेळेला मी तुझं काही ऐकून घेणार नाहीये. आतापर्यंत अनेक वेळा मला गोष्टी माहिती होत्या की भूमी चुकीची नाहीये, तरी पण मी गप्प बसलो, पण आज आज तुझं काहीही म्हणणं मी ऐकणार नाहीये. भूमीने बाळाला तिचं दूध पाजलंय. ज्या वेळेला बाळ भुकेने तडफडत होतं, त्याला आरोग्याचा प्रश्न होता, त्यावेळेला भूमीने बाळाला दूध पाजून तिला जीवनदान दिलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये आणि तू भूमीवरती आरोप करतेस. अगं मागच्या वेळेला सुद्धा आता भूमी तू बाळाला ठेवून विसरून गेली होतीस आणि खाली तुमचा आता अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करत होतीस, तेव्हा तेव्हा सुद्धा भूमी भूमी तिकडे आली होती आणि भूमीने बाळाला वाचवलं होतं. पायपावरून चढून तिने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आता बाळाला वाचवलं होतं. आणि त्या भूमीवरती इतके घाणेरडे आरोप करायला तुला लाज नाही वाटली? अगं तुला कळत नाहीये भूमीचं मन कसं आहे ते, भूमी या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने विचार करते ते तुला खरंच माहीत नाहीये की भूमी या सगळ्यामध्ये आता कशी आहे ते. अगं तिची माझी कोणत्याही प्रकारची ओळख नव्हती, माझी आणि तिची ओळख नसताना सुद्धा या सगळ्यामध्ये आता तिने तिने ज्या वेळेला मला पहिल्यांदा भेटली होती ना तेव्हा कळसावरती चढून या सगळ्यामध्ये आता तिने माझा जीव वाचवला होता. तेव्हा तर मी आणि भूमी एकमेकींना ओळखत पण नव्हतो आणि तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये भूमीने माझा जीव वाचवला. आणि हे सगळं करत असताना तिने विचार नाही केला की तिला काय होईल किंवा तिला कोणत्या प्रकारचा त्रास होईल. अशी आहे माझी भूमी, स्वतःच्या आधी दुसऱ्यासाठी जगणारी. आणि त्या भूमीवरती तू हे असे घाणेरडे आरोप करतेस. याच्यापर्यंत आत्तापर्यंत मी गप्प बसून राहिलो होतो, तुझी प्रत्येक गोष्ट मी ऐकून घेतली होती, पण आत्ता आत्ता तुझी कोणतीही गोष्ट मी ऐकून घेणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये उठसूट भूमीला बोलणं बंद कर, बास कर, आता हे सगळं मला सहन होणार नाहीये. यापुढे भूमीच्या बाबतीत जर का चुकीचं काही करण्याचा तू प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, समजलं अमोली? मी विसरून जाईन की तू माझ्या मित्राची बायको आहेस ते. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता चिडलेला आकाश खूप काही बडबडतो आणि अमोली म्हणायला लागते, ठीक आहे, मला मान्य आहे की या वेळेला मी चुकले असेल, भूमीने त्या बाळाला वाचवलं असेल, कदाचित असं घडलं असेल, पण म्हणून मागच्या गोष्टी मी विसरून जाणार नाही. पहिले पाडे पंचावन्न असं म्हणत आता इकडे पुन्हा ती सांगायला लागते, काहीही झालं तरी मागच्या वेळेला भूमीने जे काही केलंय ते सगळं सगळं मी पाहिलेलं आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता मला भूमीने जरी आत्ता माझ्या बाळाला वाचवलेलं असलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तिने बाळाला याच्या आधी माझ्यापासून तोडण्याचा जो काही प्रयत्न केलाय तो प्रयत्न मी कधीही विसरू शकणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे अमोली बाळाला घेऊन निघून जाते आणि मग मात्र भूमी इकडे आता आकाशजवळ असते. ज्या वेळेला आकाशजवळ भूमी असते आणि त्याच वेळेला इकडे आता आकाश म्हणतो, भूमी जाऊ दे, आपल्या बाबतीत दरवेळेला या अशा चुकीच्या गोष्टी होतच राहतात आणि त्यामुळे त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये इतका विचार नको करूया. यावरती भूमी सांगते, जाऊ दे ना आकाश, तिचं पण बरोबर आहे, ज्या काही गोष्टी घडल्या ना त्यामुळे ती असा विचार करणं ही गोष्ट साहजिकच आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमी खूप मोठ्या मनाने अमोलीला माफ करत असते आणि अमोलीला माफ करून ती आता कारमधून निघते. त्यावेळेला आकाश पण उदास, भूमी पण उदास, दोघं जण आपापल्या गोष्टी आता बोलत चाललेले असतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागते भूमी, आपल्या बाबतीत ज्या काही गोष्टी घडतायत ना खूपच चुकीच्या घडतायत, आपण या सगळ्यामध्ये आता एक विचार करूया, आपण पॉझिटिव्ह विचार करूया, सगळं काही चांगलं होणार आहे, तू निगेटिव्ह विचार करू नकोस. बघ ना, आज बाळ आपल्यापासून दूर जाता जाता थांबलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये बाळाला खरंच वाचवण्यामध्ये आपण यशस्वी झालो, सगळं काही ठीक होईल, तू नको काळजी करूस, असं म्हणत भूमी पॉझिटिव्हली आकाशला बोलण्याचा प्रयत्न करत असते, त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि आकाश म्हणतो कशी आहेस ना तू, या सुद्धा सिच्युएशनमध्ये तू किती पॉझिटिव्ह विचार करतेस, असं म्हणत आकाश भूमीला बोलत असतो आणि दोघं जण खूपच खुश असतात. का काहीही झालं तरी सुद्धा पिल्लूला वाचवण्यामध्ये तिला यश आल्यामुळे ती सगळ्यात जास्त खुश असते.